सुप्रभात मित्रांनो. काल सांगितल्याप्रमाणे आजपासून आपण सुरू करत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी या पुस्तकाचं अभिवाचन. आज पहिलं प्रकरण वाचून दाखवतीये. ऐका ऐका सज्जन हो, सैनिक हो स्वातंत्र्याचे, पोवाडे वनवीराचे, शरवूडच्या रॉबिन हुडचे. फार फार वर्षांपूर्वी इंग्लंड देशात हॅरी नावाचा राजा राज्य करीत असे. राजेसाहेबांना शिकारीचा भारी शौक होता. त्यांनी जंगलाच्या जंगलं स्वतःसाठी राखून ठेवली होती आणि त्यात हरणाचे कळपच्या कळप सोडले होते. त्या हरणांची शिकार फक्त राजेसाहेबांनीच करायची. दुसऱ्या कोणी हरिण मारलं की त्याला फाशीची शिक्षा ठेवलेलीच. या जंगलांची देखरेख करायला खास राखणदार नेमले होते आणि शहराच्या कोतवालासारखाच त्या राखणदारांचा बडा दर्जा असे. अशाच राखीव जंगलांपैकी शरवूडच्या अरण्यात आपल्याला आता जायचं आहे. वेळ मोठी आल्हादकारक आहे. पूर्व दिशेला नुकतंच तांबडं फुटलंय. झाडांच्या शेंड्या शेंड्यांवरून सूर्याची कोवळी किरणं हळूच पसरत चालली आहेत. पानं फुलं लकलक करीत आहेत. मध्येच अंधुक उजेड दिसतोय तर मध्येच पुसट काळोख. ते उंच उंच वृक्ष पाहून एखाद्याला वाटावं की जाळीदार बुरखे पांघरून या गोशातल्या स्त्रिया तर प्रार्थनेला आलेल्या नाहीत ना. पण तसं म्हणावं तर त्याच अरण्यात एका मोठ्या वृक्षाखाली चाललेला प्रकार याला शोभेसा दिसत नाही. तिथं शिकाऱ्यांचा एक अड्डा बसलेला आहे. त्यांच्या गप्पा अगदी रंगात आलेल्या आहेत आणि नुसत्या गप्पाच नाहीत. तो पहा, त्यांच्यापैकी एकाने पिवळ्या धमक दारूचा प्याला उचलला आणि चट देशी घशात ओतला. तो पहा, दुसऱ्या एकाने ताज्या मांसाचा लाल भडक तुकडा उचलला आणि कचाकच चावला. मिटक्या मारीत मेजवानी चालली होती त्यांची. पण इतक्यात त्यांच्यापैकी एकाचं लक्ष पलीकडच्या दरीकडे गेलं. त्याने आपल्या पुढाऱ्याला खुणावलं आणि पुढाऱ्यानेही वळून तिकडं पाहिलं. एक उंच धट्टाकट्टा देखणा तरुण स्वतःशी शीळ बजावीत दरड चढून येत होता. त्याने अंगात हिरवा लांडा झगा घातलेला होता. त्याला कॉलरनी किनार मात्र लाल रंगाची होती. डोक्याला तांबड्या लाल मखमलीची टोपी होती आणि तिच्यात झगमग करणारं एक पीस मोठ्या ऐटीत खोचून ठेवलं होतं.
पाठीवर बाणांनी खच्चून भरलेला भाता होता आणि खांद्याला धनुष्य अडकवलेलं होतं. अरेच्चा, हा कोण? त्याला तिथं पाहून सर्वांनाच नवल वाटलं. ते त्याला मुळीच ओळखत नव्हते, पण तो तरुण मात्र त्यांना ओळखत होता. त्या तरुणाचं नाव रॉब. शिकाऱ्यांच्या पुढाऱ्याला पाहून रॉब चांगलाच चमकला. मग त्यांनी दातोठ चावले. त्या माणसाला पाहून रॉबला संताप यावा हे अगदी साहजिक होतं, कारण तो माणूस म्हणजे रॉबचा शत्रू होता. शरवूडचं अरण्य राखण्याचं काम पूर्वी रॉबच्या बापाकडे होतं. You Fizz हे त्याचं नाव. त्याला खूप वर्ष झाली. त्याच्या हाताखालीच रॉब तीर मारण्यात तरबेज झाला होता. शिकार म्हटली की त्याला कोण आनंद होई. तीर कमठा घेऊन बापाबरोबर भटकण्यात त्याला मजा वाटते. आणि याचे बाबा जेव्हा त्याला वुईल नावाच्या कुरणावरच्या प्रसिद्ध पुंडाच्या गोष्टी सांगत तेव्हा तो अगदी रंगून जाई. वुईलने जंगलच्या राखणदारांना कित्येक वर्ष चकवलं होतं आणि त्यांनी त्याच्या साथीदारांनी मिळून राजाच्या खास हरणांना मारून त्यांचा फन्ना उडवला होता. वुईल कायद्याला जुमानीत नसे आणि कायद्यानेही वुईलला वाळीत टाकलं होतं. कोणी उठावं, वुईलला पकडावं, ठार मारावं किंवा वाटेल ती शिक्षा करावी, त्याला राजेसाहेबांची काही हरकत नव्हती. त्यांनी वुईलला पुंड म्हणून जाहीर केलं होतं. रॉबला वुईलचे पराक्रम ऐकून चेव चढे. त्याला वाटे आपणही असंच काहीतरी करावं. रॉबच्या आईला मात्र हे आवडत नसे. रॉबची आई मोठ्या घराण्यातली होती. तिला वाटे आपल्या मुलानं कीर्ती मिळवून दरबारचे मानकरी व्हावं. ती रॉबला लिहाय वाचायला शिकवी, चांगला पोशाख कसा करायचा ते दाखवी. रॉब तिचं ऐके, पण त्याचे चित्त पुस्तकात नसे, कपड्यात नसे. धनुष्य आणि बाण हेच त्याचं दैवत. हातात तीर कमठा की निघाला भामटा. अगदी लहान असतानाच रॉबला दोन दोस्त मिळाले होते. एक म्हणजे त्याचा चुलत भाऊ will गेमविल आणि दुसरी मेरियन फिझवॉल्टर. मेरियनचा बाप हटिंग्टन सरदार होता. शरवूडच्या जंगलात जी उंच उंच झाडं होती त्यातल्या एका खूप उंच झाडाच्या शेंड्यावर चढलं की हटिंग्टनचा किल्ला नजरेला पडे.
हवेत उघाडी असली की रॉब पुष्कळदा झाडावर चढे आणि रुमाल हलवून मेरियनला खूण करी आणि मग मेरियन त्याला भेटायला येई. कारण रॉबला किल्ल्यात जायची मुळी सोय नव्हती. रॉबचा बाप आणि मेरियनचा बाप यांचे अगदी हाडवैर, विळ्या भोपळ्यांइतकं. कोणी सांगतात की फिझ वॉल्टर हा खरा हटिंग्टनचा मालक नव्हताच मुळी. त्याचा खरा मालक होता you fizz, म्हणजे रॉबचे वडील. फिझ वॉल्टरने म्हणजे राजाचे कान फुंकले आणि काहीतरी लटपटी करून फिट्सची हकालपट्टी करून त्याचा किल्ला आपण उपटला होता. पण रॉबला त्याची पर्वा नव्हती आणि मेरियनला पण पर्वा नव्हती. तो लोखंडी दारांचा भक्कम किल्ला त्यांना नको होता. हिरव्यागार गवतावरून आणि दाट सुंदर वनातून फिरायला मिळालं की त्यांना बस होतं. फुलांचा मधुर गंध, पक्ष्यांची गोड किलबिल आणि अफाट पसरलेली हिरवळ हीच त्यांची संपत्ती होती. पण असं नेहमीच चालणारं नव्हतं. त्यांचे लहानपण आनंदात निघून गेलं आणि मग संकटांना सुरुवात झाली. फिझ वॉल्टर हा एकटाच रॉबचा शत्रू नव्हता. शरवूडच्या जंगलाशेजारी नॉटिंगहॅम नावाचं शहर होतं. तिथला कोतवाल देखील रॉबला पाण्यात पाहत असे आणि राजेसाहेबांचा लठ्ठ उपाध्याय हरफोर्डचा बिशप हा देखील रॉबच्या नावाने बोटं मोडीत असे. हे तिघे शत्रू एक झाले. त्यांनी रॉबच्या वडिलांबद्दल राजाच्या मनात वाईट साईट भरवून दिलं. राजाने रॉबच्या वडिलांना राखणदाराच्या जागेवरून काढून टाकलं. त्यांच्यावर राजद्रोहाचा खोटानाटा आरोप ठेवला आणि त्यांना तुरुंगात अडकवून टाकलं. रॉब आणि त्याची आई यांनाही एक रात्र अंधार कोठडीत ठेवलं आणि मग सकाळी लाथा मारून जा आता वाटेल तिकडे असं म्हणून हाकलून दिलं. त्यावेळी कमालीचा गारठा होता. रॉबला आणि त्याच्या आईला वणवण भटकावं लागलं. त्यांना कोणी आसरा देईना, कारण सगळे राजाला भीत होते. मग रॉबच्या काकाला हे कळलं तेव्हा त्याने मात्र त्यांना आपल्या घरी राहायला बोलवलं. पण थंडीच्या दिवसात इतकी पायपीट करून रॉबची आई आधीच इतकी थकली होती की ती फार दिवस जगली नाही. रॉबची आई मेली आणि मग थोड्याच दिवसात त्याचा बापही तुरुंगात मरण पावला. बिचाऱ्याला न्यायाधीशापुढे आपला बचाव करायला सुद्धा परवानगी दिली नाही. काकाच्या घरी रॉबची 2 वर्ष कंटाळवाणी गेली. त्याचा मित्र विल शिक्षणासाठी शहरात गेलेला होता आणि मेरियनची आणि त्याची गाठच पडत नव्हती, कारण तिची रॉबिनशी दोस्ती जमली आहे असं तिच्या बापाला कळल्याबरोबर त्यानं मेरियनला राजवाड्यात पाठवून दिलं होतं. ती आता राणी एलिनॉरची मैत्रीण म्हणून ऐटीत राहत असे.
रॉबला एकट्यालाच तीरकमठा घेऊन भटकण्याचा कंटाळा आला. त्याच्या काकानं हे ओळखलं आणि एक दिवस तो म्हणाला, रॉब, तुला एक संधी आली आहे बघ. कसली? आपलं नेमबाजीतलं कौशल्य दाखवायची. नॉटिंगहॅम शहरात मोठी जत्रा भरायची. जत्रेत तरतरेचे खेळ आहेत, त्यात तिरंदाजीच्या शर्यती पण आहेत आणि त्या बघायला कोण कोण येणार आहे माहिती आहे? कोण? राणीसाहेबांची एक मैत्रीण. तुझी पण मैत्रीणच, मेरियन. जॉबला ती बातमी ऐकून एवढा आनंद झाला की नॉटिंगहॅमच्या जत्रेला जायचं त्यानं तेव्हाच ठरवून टाकलं. अजून जत्रेला चांगले 15-20 दिवस होते, पण दुसऱ्याच दिवशी भल्या पहाटे उठून रॉब घरून निघाला. त्याने बरोबर फक्त आपला धनुष्यबाण घेतला होता. तो मोठ्या आनंदात शीळ घालीत चालला होता, पण त्याचा प्रवास इतक्या सुखासुखी व्हायचा नव्हता. रॉब 1-2 तास चालून गेला नाही तोच त्याची शत्रूंची गाठ पडली. कशी ते आपण बघितलंच. राखणदाराने जरा वेळ डोळे बारीक करून गवताची काडी चावीत रॉबकडे पाहिलं. मग म्हणाला, हा कोण आला बुवा नखरेल तिरंदाज? काय रे बाळ, कुठे चाललास आपली धनुकली घेऊन? आणि पाठीवर काड्या त्या पण कसल्या घेतल्या आहेस रे? नॉटिंगहॅमच्या जत्रेत काही विक्रम करायचा तर बेत नाही ना तुझा? ही कुचेष्टा ऐकून बाकीचे शिकारी खो खो करून हसले, पण रॉबचा चेहरा रागाने लाल झाला. त्यानं झटक्यात उत्तर दिलं, हे पहा, माझं धनुष्य तुमच्या इतकंच भक्कम आहे आणि त्यातून सुटणारे बाण देखील सणसणीत सरळ जातात, तेव्हा मला तुम्ही धडे शिकवायचं कारण नाही. पुन्हा हशाचा एक कल्लोळ उठला, पण राखणदार मात्र हसला नाही. रॉबकडे पाहत तो रागारागाने म्हणाला, इतकी हुशारी कशाला करतोस? तुझ्यात धमक असेल तर दाखव आपलं कसब. तुला सांगतो, त्या निशाणाला बरोबर बाण मारशील तर 20 रुपये हरायला आपण तयार आहोत, पण जर का नेम चुकला तर तू हरलास असं समजायचं. कबूल. रॉबने धनुष्याला एक तीर लावून दोरी ताणली सुद्धा. बोला, कुठं मारू? ते बसले होते तिथून सुमारे 300 फुटांवर एक पठार होतं. पठारावरच्या हिरव्यागार कुरणात हरणांचा एक कळप चरत होता. तिकडे बोट करून राखणदार जोरात म्हणाला, ते पाहिलंस? इतक्या दूर बाण मारायला सांगत नाही मी तुला, तुझे डोळेच फिरतील. त्याच्या निम्म्या अंतरापर्यंत जरी तुझा बाण पोचला तरी पैस तुझी.
कशाला कशाला असं म्हणत रॉबने धनुष्याची दोरी ताणीत आपला उजवा हात खांद्यापर्यंत नेला सुद्धा. त्या कळपाचा म्होरक्याच बळी घेतो पाहत मग आता मी माझ्या बाणाने. नाही घेतला तर ही गर्दन कापून तुमच्या पुढे ठेवतो. डोळ्याचं पातं लवतं न लवतं तो अचूक नेम धरून रॉबने तीर सोडला. तीर सू सू करीत गेला आणि कळपाच्या पुढच्याच भागी असलेल्या त्या धिप्पाड काळविटाच्या छातीत घुसला. बागदार शिंगाच्या त्या सुंदर काळविटाने किंकाळी फोडून वर उडी मारली आणि मग तो जो खाली आदळला तो पुन्हा उठलाच नाही. हिरव्या गार गवतावर लाल गरम रक्ताचं थारोळ झालं. काही वेळ सर्वत्र शांतता होती. असं काही होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. या चिमुरड्याच्या अंगात इतकी शक्ती आणि हुशारी असेल अशी कोणाचीच कल्पना नव्हती. थोड्या वेळानं सर्वजण ताळ्यावर आले आणि त्यांच्यात गुरगुर सुरू झाली. सर्वात जास्त संताप आला तो राखणदाराला. गाढवा, काय केलंस तू हे? तो ओरडला. ती राजेसाहेबांची हरणं आहेत, माहीत आहे? पैजबीज विसर आता. गर्दनीच्या गप्पा मारतोस, पण ती तुझी गर्दन आता एवी तेवी छाटलीच जायची, समजलास? ते त्याचं बोलणं ऐकून रॉबचं रक्त सळसळलं. अरे जा रे. तो तिथून निघून जाताना तिरस्काराने म्हणाला, बकबक करणारं तुझं हे तोंड पुष्कळदा पाहिलंय मी. माझ्या बाबांच्या जागेवर मिरवायला शरम नाही वाटत तुला? रॉबनं हे बोलायला नको होतं खरं तर, पण तो बोलून चुकला. धनुष्यातून सुटलेला बाण परत थोडाच येतो. त्यानं करायचं ते काम केलंच. रॉब म्हणजे कोण याची राखणदाराला ओळख पटली. तावा तावाने उठून त्याने धनुष्याला बाण लावला आणि रॉबच्या अंगावर नेम धरला. पण गडबडीत त्याचा स्वतःचाच पाय निसटला आणि त्यामुळे नेम चुकून रॉबचे प्राण वाचले. तरी पण बाण अगदी रॉबच्या कानाला चाटून गेला. रॉबनेही वेळ घालवला नाही. मोठ्याने हसून त्यानं आपलं धनुष्य सज्ज केलं. वा रे तिरंदाज, त्याने टोमणा मारला. आता माझी धनुकली बघ. आणि त्याचे हे शब्द पुरे होतात न होतात तोच त्याच्या धनुष्यातून सुटलेल्या तीरानं आपलं काम केलं. राखणदार धाड दिवशी मरून पडला. रॉबने एक वार वटारलेल्या डोळ्यांनी आपल्या शत्रूकडे पाहिलं आणि रानात धूम ठोकली. बापाच्या मरणाचा सूड त्याने उगवला होता, पण आता त्याचे स्वतःचंच जीवन धोक्यात होतं. कारण दुसऱ्याच दिवशी कोतवालाने दवंडी पिटून रॉब फित्सूथ हा पुंड असल्याचं जाहीर केलं आणि त्याला जिवंत किंवा मेलेला पकडून देणाऱ्याला 200 पौंडांचं बक्षीस देऊ केलं.
मित्रांनो, इथे आजचा पहिला भाग, पहिलं प्रकरण संपतंय. उद्या आपण दुसरं प्रकरण वाचूया. पण नक्की कळवा मला तुम्हाला हे पुस्तक आता कसं वाटतंय ते. खूप जुन्या काळचं आहे. धनुष्य बाण तुम्ही पण लहानपणी खेळत असाल ना असे धनुष्य बाणाने, तर नक्की आवडेल याची मला खात्री आहे. कळवा मला तसं. हां, उद्या भेटूया. Bye bye.